नमस्कार मित्रांनो, Pooja's Recipes तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण एक हेल्दी आणि टेस्टी recipe बघणार आहोत, ती म्हणजे मखानाची भाजी. तर त्यासाठी मी इथे दीड कप मखाना घेतलेले आहे. तर सर्वात अगोदर आपण हे रोस्ट करून घेऊया. गॅसवरती कढईमध्ये मी एक टीस्पून इतकं तूप टाकून गरम करून घेतलेले आहे. तर सर्व मखाने आपल्याला यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि लो ते मीडियम गॅसवरती छान खमंग होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. कारण का आता थोडी गारवा आहे, त्यामुळे मखाना आहेत ना थोडे असे सॉफ्ट झालेले असतात, त्यामुळे हे आपल्याला असे थोडेसे परतून घ्यायचे आहेत, जेणेकरून मस्त ते क्रिस्पी होतील. हे बघा, साधारणतः तीन ते चार मिनिटं लागतील आपल्याला हे परतून घ्यायला. तर मी मस्त खरपूस होईपर्यंत हे परतून घेते. साधारणतः तीन ते चार मिनिट झालेले आहेत. हे बघा, मस्तपैकी क्रिस्पी झालेला आहे. या प्रकारे आपल्याला हे मस्तपैकी परतून घ्यायचे आहेत. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. जोपर्यंत आपले मखाने थंड होत आहेत तोपर्यंत आपण त्या भाजीसाठी लागणारी ग्रेव्ही तयार करून घेणार आहोत. तर कढईमध्ये मी एक टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा टीस्पून इतकं जिरं काढून घेते. जिरं आपल्याला अर्धा मिनिटसाठी असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला कांदा काढून घ्यायचा आहे. तर इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. कांदा आपण दोन ते तीन मिनिट छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊया. कांदा आपण दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घेतलेला आहे. यामध्येच मी एक इंच आल्याचे तुकडे काढून घेते, दोन हिरव्या मिरच्या आणि एक तीन ते चार काजू काढून घेतलेले आहेत आणि दोन मध्यम आकाराचे टोमॅटो हे सुद्धा यामध्ये काढून घ्यायचे आहेत. आता आता आपल्याला हे पुन्हा दोन ते तीन मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. लवकर शिजावं त्यासाठी मी यामध्ये चवीपुरतं मीठ काढून घेते. हे बघा, मिक्स करून घेऊया आणि मीडियम गॅसवरती दोन मिनिटांसाठी परतून घेऊया. एक ते दोन मिनिटांसाठी आपण हे जिन्नस परतून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त सॉफ्ट झालेले आहेत. तर आता आपल्याला हे पूर्णपणे शिजवून घ्यायचं आहे. तर गॅस आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे, पाणी वगैरे अजिबात टाकायचं नाहीये. झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि तीन ते चार मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिट झालेले आहे. झाकण उघडून बघूया.
हे बघा, टोमॅटो वगैरे मस्तपैकी सॉफ्ट झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे पूर्णपणे थंड करून घेऊया. सर्व जिन्नस व्यवस्थित थंड झालेले आहेत, ते मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपण हे मिक्सरला बारीक वाटून घेऊया. तर इथे आपली ग्रेव्ही बनून तयार झालेली आहे. आता पुढची कृती बघून घेऊया. गॅसवरती कढईमध्ये मी एक टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्येच मी एक टीस्पून इतकं तूपसुद्धा काढून घेते. याने चव खूप छान येते. आवडत असेल तर आवर्जून टाका. हे बघा, थोडंसं गरम करून घेऊया. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. यामध्ये मी एक मसाला वेलची, एक तुकडा दालचिनी, दोन लवंग आणि दोन काळी मिरी आणि एक तमालपत्र घेतलेला आहे, तर त्याचे तुकडे करून यामध्ये काढून घेते. आता आपण हे अर्ध्या मिनिटासाठी व्यवस्थित परतून घेऊया. यामध्येच आपण तयार करून घेतलेली ग्रेव्ही काढून घेऊया. आता आपल्याला ही ग्रेव्ही ह्या तेलामध्ये व्यवस्थित दोन ते तीन मिनिटासाठी परतून घ्यायची आहे. हे बघा, व्यवस्थित परतून घेऊया. ग्रेव्ही आपण एक ते दोन मिनिटासाठी व्यवस्थित परतून घेतलेली आहे. यामध्येच वन फोर टीस्पून हळद, एक टीस्पून इतकं लाल तिखट, एक टीस्पून इतकं काश्मीरी लाल मिरचीची पावडर, एक टीस्पून इतकी धने आणि जिरेची पूड. हे सर्व जिन्नस आता आपल्याला ह्या ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत, जेणेकरून कलरसुद्धा खूप छान येईल आणि स्वादसुद्धा. हे बघा, व्यवस्थित एकजीव करून घेऊया. ग्रेव्ही आपण एक ते दोन मिनिटासाठी व्यवस्थित परतून घेतलेली आहे. मिक्सरच्याच भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, ते सुद्धा यामध्ये मी काढून घेते आणि हे सुद्धा यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेते. काजूने आपली ग्रेव्हीला छान दाटसरपणा येतो आणि ग्रेव्ही आपली चिकटू नये त्यासाठी आपल्याला कंटिन्यू असं हलवून घ्यायचं आहे. हे बघा, मस्तपैकी मिक्स करून झालेलं आहे. यामध्येच मी आता चार ते पाच काजू काढून घेते आणि हे सुद्धा यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेते. आता आपल्याला ही ग्रेव्ही छान शिजवून घ्यायची आहे, तर त्यासाठी आपल्याला यामध्ये गरम पाणीच वापरायचं आहे. तर मी यामध्ये एक ते दीड कप इतकं गरम पाणी काढून घेते.
गरम पाणी आपलं यामध्ये काढून झालेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्हाला ग्रेव्ही किती दाटसर हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी काढून घेऊ शकता. हे बघा, व्यवस्थित एकजीव करून झालेलं आहे. आता आपण यावरती झाकण ठेवून घेऊया आणि ही ग्रेव्ही दोन ते तीन मिनिटांसाठी व्यवस्थित शिजवून घेऊया. साधारणतः दोन मिनिट झालेले आहेत. झाकण उघडून बघूया. हे बघा, आपली ग्रेव्ही किती मस्तपैकी दिसते आणि शिजलेली सुद्धा आहे. यामध्येच आता आपल्याला चवीपुरतं मीठ काढून घ्यायचं आहे. आपण ग्रेव्हीमध्ये सुद्धा मीठ टाकलेलं, त्यामुळे मी इथे थोडंसंच मीठ यामध्ये काढून घेते. यामध्येच छोटा अर्धा चमचा गरम मसाला काढून घेतलेला आहे. कसुरी मेथी घेतलेली आहे एक टीस्पून, ती सुद्धा यामध्ये काढून घेते. मखाना आता व्यवस्थित आपण एकजीव करून घेऊया. मखाना टाकल्यानंतर लगेचच तो सॉफ्ट होतो, त्यामुळे जेव्हा तुम्हाला खायचं असेल तेव्हा गरम गरम मस्तपैकी ग्रेव्ही तयार करून घ्या आणि खायच्या दोन मिनिटं अगोदर मखाना यामध्ये मिक्स करून घ्या. हे बघा, मखानामध्ये आता सगळे ग्रेव्हीचे फ्लेवर उतरावे त्यासाठी आपण झाकण ठेवून दोन मिनिटांसाठी ही वाफवून घेऊया. दोन मिनिट झालेले आहेत, झाकण उघडून घेऊया. यामध्येच मी दोन चमचे इतकी फ्रेश क्रीम आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. आता आपल्याला फक्त मिनिटभरच हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपली मखानाची भाजी बनवून तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया आणि फटाफट याची प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली मखानाची भाजी बनवून तयार झालेली आहे. ही इतकी चविष्ट लागते की घरचे सुद्धा तुमची तारीफच करतील. नेहमीचेच आपण पनीर, छोले, राजमा खाऊन कंटाळलेला असतो, म्हणूनच घरच्यांना सुद्धा खुश करण्यासाठी तुम्ही ही recipe बनवू शकता. तर ही recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.